हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, महिलांसाठी खुशखबर खुशखबर खुशखबर. या दिवाळीमध्ये प्रत्येक बहिणीला प्रत्येक बहिणीला किती मिळणार आहे? दोन हजार रुपये मिळणार आहे. सरकार मार्फत नवीन जीआर आलेला, शासनाचा नवीन निर्णय आलेला आहे आणि त्या निमित्ताने भाऊबीजा निमित्त ओवाळणी म्हणून लाडक्या बहिणींना तुम्हाला दोन हजार रुपये गिफ्ट दिले जाणार आहे. गो दोन हजार रुपये गिफ्ट दिले जाणार आहे. तर हे दोन हजार रुपये कोणत्या बहिणीसाठी ओवाळणी म्हणून असणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला शासनाचा निर्णय काय आहे ते दाखवतो आणि कोणत्या बहिणींना भेटणार आहे ते सुद्धा सांगतो. चला तर मग लाडक्या बहिणींना सुरू करूयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस कुणाला मिळणार आहे? याही बहिणी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबत. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, ज्याही अंगणवाडी सेविका आहे व अंगणवाडी मदतनीस आहे या प्रत्येक बहिणीला काय मिळणार आहे? भाऊबीज भेट मिळणार आहे, म्हणजेच दिवाळीची ओवाळणी मिळणार आहे. बघा, हा जो निर्णय आहे महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग जे आदिती तटकरे मामा यांच्या डिपार्टमेंट मार्फतच करण्यात आला. तारीख बघा पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तो पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा जीआर आहे आणि प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणजेच अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना मिळणार आहे. तर बघा, इथे मला असं म्हणायचं आहे लाडक्या बहिणींना तुम्ही समजून घ्या की आतापर्यंत जर आपण बघितलं असेल, मागच्या वर्षी सुद्धा असा जीआर दिला होता आणि अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसला दोन हजार रुपये दिले होते. पण अंगणवाडी सेविकांचं किंवा अंगणवाडी मदतनीसचं जे मानधन आहे हे अजूनही वाढलेलं नव्हतं. म्हणून लाडक्या बहिणींनो मला हे म्हणायचं आहे की सरकारने याच्यावर सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. आणि सोबतच ज्या जी Ladaki bahin योजना आहे आणि या योजनेमध्ये ज्याही बहिणी कोण आहे पात्र आहे त्यांच्या संदर्भात सरकार काहीच करत नाही. जिथे पती आहे, वडील आहे यांचा ओटीपी येत नाही, ज्यांच्या पतीची आणि वडिलांची डेथ झाली आहे त्यांनी कोणाचं नाव टाकायचं, त्याचबरोबर त्या पोर्टलवर इतके काही इश्यूज आहेत ते इश्यू सॉल्व्ह करत नाही. तर मी सरकारला माझ्या लाडक्या बहिणींकडनं एक काय म्हणतो मागणी करतो की जे वेब पोर्टल आहे लाडकी बहीण योजनेचं ते लवकरात लवकर दुरुस्त करून त्यांना एडिटचं ऑप्शन द्या आणि योग्य पद्धतीने सांगा. बघा लाडक्या बहिणींनो, दोन हजार पंचवीसचा जीआर आहे, काय दिलाय? एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस माननिधी कर्मचाऱ्यांना दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षातील भाऊबीज प्रत्येकी भेट दोन हजार प्रमाणे अदा करण्याची बाब शासनाच्या विचारधान होती आणि त्यांनी हे मंजूर केलेली आहे. काय किती आहे? प्रत्येक बहिणीला दोन हजार मिळणार आहे. आणि हे महाराष्ट्रामध्ये देण्यासाठी तुम्हाला किती कोटी मंजूर केले आहे लाडक्या बहिणींनो? ऑलमोस्ट चाळीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या बहिणींना काय मिळणार आहे? दोन दोन हजार रुपये दिवाळीची भेट मिळणार आहे. बघा, भाऊबीज भेट प्रत्येकी बहिणीला.
दोन हजार रुपये मिळणार आहे. नवीन जीआर आलेला आहे, तर ही आपल्यासाठी खुशखबर आहे. तुमच्या आजूबाजूच्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजेच काय त्यांना माहिती पडेल की आपल्याला काय मिळणार आहे, दोन दोन हजार रुपये मिळणार आहे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.